नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. गणेशोत्सवानिमित्त पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. फाटीचा ॲड्रेस गट्टेवाडीपासून एक 5-7 किलोमीटर अंतरावर फाटे. फाटीचं एक ॲड्रेस वगैरे आपण सगळं कमी जाणून घेऊ. मैदान कसं होणार आहे, पहिलं वर्ष आहे, सुसज्ज फाट्या गेल्यात. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे गट्टेवाडी मैदानाचं 2 तारखेचं ओपन मैदान. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ, तरुण मित्र मंडळ गट्टेवाडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 2 तारखेचं नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, पहिलेच वर्ष गणपतीच्या गणेशोत्सवानिमित्त मैदान घेतले. पहिलं सांगा मैदान कसं होणार आहे?
मैदान अतिशय रितसर पद्धतीने होईल. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमाप्रमाणे आणि रितसर कोणत्याही बैलगाडा मालकावर आणि कोणत्याही नंदीवर अन्याय होणार नाही याची काळजी पूर्णपणे कमिटी घेईल.
बर, इथं काय ओळख वशिला पाहुणा रावळा?
तसा कोणताही प्रकार होणार नाही. जो काय पंच कमिटीचा निर्णय ग्राह्य धरला जाईल तोच मान्य केला जाईल आणि कोणत्याही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही.
बर, मला सांगा, मैदान रितसर पारदर्शक आहे, संघटने नियमानुसार मैदान आहे, ओळख वशिला नाही. फाटीबद्दल काय सांगाल, फाटीचा पल्ला किती आहे?
फाटीचा पल्ला साधारणपणे 900 ते 950 फूट पल्ला आहे. आणि फाटी अशी 15 फूट आहे आत.
आत आत
आणि कोणत्याही प्रकारचा बैलाला पळताना अडचण नाही, खडा वगैरे कुठलाच ठेवलेला नाही.
अडचण नाही.
मित्रांनो, फाटी सुसज्ज केली आता 15 फुटाच्या आतमध्ये जवळजवळ एक 10 फाट्या आहेत मला वाटतं.
हा, 10 फाटी.
10 फाट्या आहेत 15 फुटाच्या, 900 प्लस फूट पल्ला आहे. बरं, आजूबाजूला काय थांबायला आड विहीर खड्डा खुड्डा मोठा असं काय धोकादायक?
विहीर वगैरे असं कोणता प्रकार नाही.
हा.
जे काय लहान थोडस खड्डा आहेत ते मुजवून घेतलेलं आहेत आणि जी काय राहतील ते आता मुजवून घेणार आहे.
बरं, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ते बाकीचे किरकोळ ते करून घेणार तुम्ही.
किरकोळ किरकोळ ते मुजवून घेणार आहे.
मित्रांनो, जे मला काय अडचण वाटली मैदानात, म्हणजे कुठं थांबायच्या बाजूला किंवा पुढच्या पल्ल्याला, त्या ठिकाणी कमिटीला सांगितलं, ते कमिटी आता या ठिकाणी राहिलं ते किरकोळ काम आहे ते करून घेणार आहे. फाटी म्हणाल तर आपण व्हिडिओ बघितला असं सुरुवातीलाच सुसज्ज अशा 10 फाट्या आहेत. उराटे नॉर्मल उराटीचं रान आहे, 900 प्लस पल्ला आहे, पुढच्या बाजूला माळ रान आहे, त्यामुळे काय पुढं असं धोकादायक काय नाही, माळ आहे भरपूर, अगदी गाडी 1000-2000 फूट गेली तरी काय अडचण नाही. बरं, बैलगाडी मालकांना काय सांगाल, ऑनलाईन नोंदणी सुरू झाली का?
ऑनलाईन नोंदणी आजपासून सुरू झालेली आहे.
बर.
जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहकार्य करून नोंदणी वाढवावी. 1 तारखेला संध्याकाळ 8 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी होणार आहे आणि ठीक 8 वाजता संध्याकाळ 1 तारखेला चिट्ट्याला सुरुवात होणार आहे.
म्हणजे आदल्या दिवशी लावलं
आदल्या दिवशीच लाईव्ह लॉट होणार आहेत.
100%.
100% मैदानात नोंदणी घेतली जाणार नाही.
काय ते ऑनलाईन.
ऑनलाईन.
बघा, बैलगाडी मालकांना लक्ष द्या, पहिलेच वर्ष आणि चांगलं नियोजन आहे, बक्षाची रूपरेषा आहे. फक्त बैलगाडी मालकांनी सहकार्य करा आणि वेळेत ऑनलाईन नोंदणी करा. मैदानमध्ये कुठल्याही प्रकारे नोंदणी नाही, जे आहे ते ऑनलाईन 1 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी लाईव्ह लॉट जाहीर केले जातील. बरं, मी काय म्हणतोय, मैदान आता पहिलंच वर्ष आहे, मैदान नावासाठी का पैसे कमवायचे?
नामांकित गावचं मैदान आहे, एक गाव एक गणपती, गट्टेवाडी.
बर.
नामांकित मैदान आहे गणेश केसरी. इथं पैशासाठी मैदान वगैरे घेतलेलं नाही. रिक्सर बक्षीस जी काय ठरलेली आहेत पॅम्पलेटवर ती दिली जाणार. गाडी कितीही नोंद झाली तरी बक्षीस ही रिक्सर दिली जाणार, मैदान रिक्सर होणार.
बर. दुसरी गोष्ट, आता गट्टेवाडी इथून एक 8 किलोमीटर आहे.
हा.
पहिला आता फाटी येण्यासाठी बैलगाडी मालकांना रस्ता सांगा.
मायणी म्हसवड रोड, दिवड दिडवागवाडी जवळून आत यायचं कोळवळ फाटी.
कोळवळ फाटी. मित्रांनो, मायणी म्हसवड रोडला मेन रोडलाच, मेन रोड पासून एक अर्धा 1 किलोमीटर जात आहे. फक्त मेन रोडला आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कमिटी बॅनर लावणार आहे, जिथून आतमध्ये यायच्या मैदानाकडे त्या रोडला, मेन रोड लक्षात घ्या, अजून एकदा सांगतो मी, मायणी म्हसवड रोडला तिथं बॅनर लागेल. कुठलं गाव इथं जवळ इथं?
दिवड
दिडवागवाडी. दिडवागवाडी म्हणजे थोडक्यात डाकणीतनं पुढं आल्या, डाकणीतनं एक अर्धा किलोमीटर पुढं आला नाही तुम्हाला एक बोर्ड लागेल, तिथून आतमध्ये आपल्याला बाण दाखवलं जाईल मैदानाकडे जायचं, ते बॅनर वगैरे लावतील. मसोडमध्ये सुद्धा बॅनर लावणार आहेत आणि इकडं वडजलमध्ये सुद्धा बॅनर लागणार.
वडजल टाकणे दोन्ही साईड.
वडजल डाकणी साईडला बॅनर लागणार, जेणेकरून तुम्हाला याला त्रास नाही आणि लोकेशन सुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकलं जाईल. बरं, बैलगाडी मालकांना काय सांगाल अजून तुम्ही?
बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की बैलावर कोणत्याही अन्याय होणार नाही आणि पळायला रान पण चांगलं आहे आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी नाव नोंदणी करून कमिटीला सहकार्य करावं. आमचं पहिलंच वर्ष आहे आणि एक गाव एक गणपती गणेश केसरी म्हणून नामांकित मैदान आहे आमचं, काय रिक्सर मैदान होणार आहे.
त्यात काय वशील असलं काय नाही.
ओळख वशील असला काय प्रकार होणार नाही आणि जे अडचण बैलगाडी मालकाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. निकालाला वगैरे जो काय रिक्सर निकाल आहे तोच दिला जाणार.
नक्कीच मित्रांनो, चांगलं नियोजन आहे. पहिलं वर्ष आहे, परंतु गावचं म्हणणं काय की बाबा मैदान आमचं नामांकित झालं पाहिजे, की मैदानाचं नाव राहिलं पाहिजे. रितसरच होणार मैदान, इथं कुठल्याही प्रकारे म्हणजे पाहुणा रावळा ओळख वशील असलं काय नाही, जे नियमान आहे त्या नियमातच मैदान आहे. बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, आज दिनांक 29 ऑगस्ट 2025, 29, 30, 31, 1 शेवटचे 4 दिवस आहेत. 4 दिवसामध्ये लवकरात लवकर गट्टेवाडी ओपन मैदानाची ऑनलाईन नोंदणी करा. आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ गट्टेवाडी यांना सहकार्य करायचे, जेणेकरून 1 तारखेला लॉट निघणार आहेत, मैदानामध्ये नोंद नाही. फक्त बैलगाडी मालकांनी वेळेत नोंद करा, सहकार्य करा. पुन्हा एकदा सांगतो ॲड्रेस, मायणी म्हसवड रोडला डाकणीपासून थोडं पुढं आल्यानंतर आणि दिडवागावडीपासून बॅनर लावला जाईल, तिथून आतमध्ये फाटीला यायला रस्ता आहे. सुसज्ज रान आहे, माळ रान आहे बाजूला, त्यामुळे कुठेही अडचण नाही. थांबायला वगैरे बैलांना भरपूर बांधायला जागा आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी वेळेत नोंद करा, सहकार्य करा. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल जाता जाता बैलगाडी मालकांना मैदान संदर्भात?
माझे सर्व बैलगाडी मालकांना हीच विनंती असेल की हे मैदान आम्ही फक्त गावाच्या नावासाठी घेतलेलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चिटिंग वगैरे केली जाणार नाही. अगदी कितीही जवळ असला, गावातली गाडी असली तरी सुद्धा चालणार नाही. जे काय असेल ते रितसर असेल. म्हणजे जी कमिटी असेल, पंच कमिटी जो निर्णय देईल तोच मान्य राहील. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नोंदणी ही ऑनलाईनच असेल. ऑन the spot कोणालाही नोंदणी भेटणार नाही.
जे काय ते ऑनलाईन.
जे काय ते ऑनलाईन. आणि 1 तारखेला 8 वाजता लॉट पाडले जातील.
लॉट 1 तारखेला संध्याकाळी.
त्याच्या अगोदर जी नोंदणी येईल त्याच्यातच आम्ही मैदान घेऊ. मग भले गाड्या किती येऊ त्याच्यातच आम्ही फायनल खेळू. त्यानंतर नोंदणी घेणार नाही.
आणि दुसरी गोष्ट, गाडी कमी आली जास्त आली बक्षीस सगळी देणार का?
बक्षीस जे पॉम्पलेटवर छापलेत ना ते 100% सगळे तेच बक्षीस दिले जातील, त्यात काही बदल होणार नाही. मग गाड्या किती येऊ, गाड्याशी काही संबंध नाही त्याचा.
नक्कीच.
हो.
तर जाता आता माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती, आपण लवकरात लवकर गट्टेवाडी ओपन मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ गट्टेवाडी यांना सहकार्य करा. पुन्हा एकदा सांगतो, नोंद ऑनलाईन चालू झाली आहे आणि रस्ता सुद्धा आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, मायणी म्हसवड रोडला डाकणीच्या थोडं पुढं आल्यानंतर दिडवागवाडी बसून आतमध्ये रस्ता आहे, तिथं या ठिकाणी बॅनर वगैरे लावले जातील या आयोजक कमिटीकडून. त्यामुळे बैलगाडी मालकांना याला अडचण नाही. मैदान रितसर पारदर्शक आहे, संघटित नियमानुसार आहे आणि लाईव्ह लॉट 1 तारखेला संध्याकाळी जाईल. मी वारंवार का सांगतोय, जर ऑनलाईन नोंदणी करा, लाईव्ह लॉट आदल्या दिवशी निघलं तर सगळ्या बैलगाडी मालकांना सोपं जातं. त्यामुळे लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ गट्टेवाडी यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
चांग भलं. मोरया. मोरया.